Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार महाराष्ट्र, दिशा महाराष्ट्राची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला सांगितल्याप्रमाणे असाही एक अवलिया हा नवा उपक्रम आपण चालू केलेला आहे. असाही एक अवलिया हा उपक्रम चालू करण्यामागचं एकमेव कारण की आपल्या आजूबाजूला आपल्या समाजामध्ये अशा असंख्य व्यक्तिमत्वांचा शोध घेऊन ज्या त्यांच्या क्षेत्रामध्ये पारंगत आहेत, निपुण आहेत, तरबेज आहेत, मग तो क्षेत्र कोणतंही असू दे, कला असू दे, शिक्षण असू दे, सांस्कृतिक असू दे किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये तो पारंगत असेल, तो अगदी लहान मुलगाही असेल, मुलगी असेल, वयस्कर माणूस असेल, अशा प्रत्येक व्यक्तिमत्वाचा शोध घेऊन आपण त्यांना समाजापुढे आणतोय. ते त्यांचं काम नेहमीप्रमाणे करत असतात, त्यांना प्रकाशझोतात यायचं नसतं किंवा काही वेळेला आपल्या आजूबाजूचा माहोल जो असतो तो त्यांना प्रकाशझोतात येऊ देत नाही. तर अशा व्यक्तिमत्वाचा शोध घेऊन आपण दिशा महाराष्ट्राची या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्यांना आपल्यासमोर आणण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे. तर आपण दिशा महाराष्ट्राची या यूट्यूब चॅनलवर असाही एक अवलिया हा दुसरा भाग आज आपण प्रकाशित करणार आहोत. तर या दुसऱ्या भागामध्ये असा एका अवलियाला आपण भेटणार आहोत जे समाजामध्ये त्यांचं काम नेकीने करत आहेत, त्याच्यामध्ये कोणता स्वार्थ न बाळगता फक्त मी मोठी होणार नाही तर माझ्यासोबत असंख्य महिलांना मोठं कसं होईल या एकमेव हेतूने त्यांनी काम सुरू केलेलं आहे. मुळात सांगायचं हे कारण हे आहे की सोशल मीडिया या माध्यमातून अनेक चांगले वाईट परिणाम आपल्यासमोर दिसून येतात. तर सोशल मीडियाचा वापर आपण कशाप्रकारे चांगला करू शकतो ह्याचं एकमेव उदाहरण आपण त्यांच्याद्वारे आपण अभ्यासणार आहोत. तर लेक माहेरचा कट्टा या सोशल मीडिया फेसबुकच्या माध्यमातून ज्या संस्थापिका आहेत सारिका प्रमोद ढाणे या मॅडमना आपण भेटणार आहोत. तर त्यांच्याविषयी अनेक जे काही उपक्रम असतील, त्यांच्या भविष्यातल्या काही घडामोडी येणाऱ्या असतील, त्या सगळ्या घडामोडींचा आपण शोध घेणार आहोत. त्यांना विचारणार आहोत की त्यांच्या लेक माहेरच्या कट्ट्याद्वारे आतापर्यंत किती लोकांना आपण भेटला आहोत, त्या लेक माहेरच्या कट्ट्याद्वारे किती लोकांना त्याचा फायदा झालेला आहे, त्याचे उपक्रम कशाप्रकारे यशस्वी झालेले आहेत, कोणत्या कोणत्या महिला त्यांना कनेक्ट झालेल्या आहेत आणि कोणत्या कोणत्या महिला त्यांना कनेक्ट होऊन त्यांना त्यांचा फायदा झालेला आहे की नाही, की फक्त सोशल मीडिया, फेसबुक, इंस्टाग्राम ह्याच्या फक्त कनेक्ट आहेत. तर आपण स्वागत करूया आपल्या दिशा महाराष्ट्राची या यूट्यूब चॅनलवर सारिका ढाणे मॅडम यांचं. नमस्कार सारिका मॅडम, दिशा महाराष्ट्राची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे मॅडम पुन्हा एकदा.
अ,
तर आपण पाहिलं की लेक माहेरचा कट्टा हे एक फेसबुक पेज होतं, त्या पेजच्या माध्यमातून तुम्ही असंख्य महिलांना कनेक्ट केलं, तर त्याचा काय बॅकग्राऊंड आम्हाला सांगा, कशा प्रकारे तुम्ही ते लेक माहेरचा कट्टा स्टार्ट केलं?
नमस्कार तुषार, सर्वप्रथम धन्यवाद की मला तुम्ही इथे आमंत्रित केलं. तसेच माझा जो फेसबुक ग्रुप आहे, म्हणजे पेज आणि ग्रुपमध्ये दोन्ही वेगळे आहेत. तर मी अगोदर पेजच क्रिएट केलेला, पण त्यानंतर माझ्या लक्षात आलं की त्या पेजवरती मेल फिमेल्स दोन्ही पण असतात. मग मी विचार केला की महिलांसाठी असा काहीतरी प्लॅटफॉर्म पाहिजे की त्याच्यामध्ये त्या स्वतः व्यक्त होतील आणि तो क्लोज ग्रुप पाहिजे. तर मी त्याच्यानंतर सप्टेंबर 2017ला ग्रुप क्रिएट केला आणि नावच असं आहे की माहेरचा कट्टा, त्यामुळे महिला खूप आकर्षित झाल्या त्या ग्रुपला माझ्या. आणि साधारण मला असं वाटतं की 5-6 महिन्यातच तिथे 1 लाखाच्या वर महिला आल्या, जॉईन झाल्या.
वा.
आणि प्रत्येक महिला स्वतःचे जे काही प्रॉब्लेम्स असतील ते आमच्या पेजवरती, ग्रुपवरती नेम हाईड करून टाकत होते. मग त्यांचे जे काही घरगुती प्रॉब्लेम्स असतील, लीगल प्रॉब्लेम्स असतील, आरोग्यविषयक असेल, ज्या त्या स्वतः कुठेही बोलू शकत नाही किंवा कोणाला सांगू शकत नाही. इव्हन that जर माझे जरी काही प्रॉब्लेम्स असेल तर मी तिथे शेअर करत असते. तर अशा भरपूर महिला कनेक्ट झाल्यामुळे प्रत्येकीला असा तो ग्रुप हवा असा वाटला की अरे इथे तर म्हणजे माझ्यासारख्या असंख्य महिला आहेत ज्यांना प्रॉब्लेम्स आहेत. आणि अशा प्रकारे माझा आज ग्रुप 4 वर्ष झाले, म्हणजे आमचा हा ग्रुप सुरू आहे आणि साधारण 3,31,000 महिला सध्या ह्या ग्रुपवरती आहेत.
वा वा वा.
तर आम्ही ह्याच्यातून वेगवेगळे उपक्रम करतो.
ओके. तर लेक माहेरचा कट्टा, लेक माहेरचा कट्टा असं नाव का ठेवावं असं वाटलं?
कारण मला असं वाटलं की जेव्हा एक स्त्री असते तिला माहेर सगळ्यात जवळचं असतं.
बरोबर.
आई म्हणजे आई आणि मुलीचं, आज तुम्ही माझा जर लोगो पाहिला तर त्याच्यामध्ये एक आई आणि एक मुलगी आहे आणि ते एकमेकांच्या कनेक्ट आहेत आणि त्याच्यावरती असे पानांचं हे आम केलेलं आहे.
बरोबर. हम्म.
तर मला असं वाटलं की माहेर एक असं असतं की जिथे महिला त्यांच्या मैत्रिणी भेटतात, त्या एकमेकींशी बोलतात, स्वतःचे प्रॉब्लेम शेअर करतात. मग मी पण असंच काहीतरी करावं की सगळ्या महिला या ग्रुपशी कनेक्ट व्हाव्यात, त्या स्वतः तिथे खुलून म्हणजे बोलाव्यात, त्यांचे काहीही प्रॉब्लेम असतील, आर्थिक जरी असेल तरी ते त्यांनी ओपनली सांगावेत. आणि त्याच्यामुळे मग मला हे नाव सुचलं की माहेर आणि कट्टा, की ज्याच्यावरती बसून महिला स्वतःच्या चर्चा करतील, स्वतःचे हितगुज किंवा स्वतःचे प्रॉब्लेम, काही सुखाचे क्षण असेल ते सुद्धा ते तिथे सांगतील.
हम्म. येस.
त्यामुळे मी माहेरचा कट्टा हे नाव चूज केलं.
वा, फार छान. आपलं नावच एक छान आहे की लेक माहेरचा कट्टा. कारण लेकीला माहेर खूप जवळचं असतं.
बरोबर.
सासरी किती श्रीमंती असेल तरी पण माहेर गेल्यानंतर जो आनंद असतो, जो वात्सल्य असतं माहेरचं, ते नक्कीच आपल्याला पाहायला मिळतं. तर लेक माहेरचा कट्टामध्ये फक्त प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करता की अजून दुसऱ्यामध्ये काही उपक्रम तुमचे आहेत?
तिथे महिला फक्त त्यांचे प्रॉब्लेम जरी सांगत असतील किंवा आम्ही तिथे त्यांचे सॉर्ट आउट करण्याचा प्रयत्न करतो, पण आम्ही महिलांना स्वतः आर्थिकरित्या सक्षम होण्यासाठी खूप मदत करतो. काही महिलांचे बिझनेस आहेत, पण आज आपण बघतो की बिझनेस असले तरी कस्टमर असणे खूप गरजेचे आहे.
बरोबर.
तर आम्ही काय करतो, त्यांच्यासाठी जो आमचा 3,31,000 महिलांचा ग्रुप आहे त्याच्यावरती त्यांना बिझनेससाठी प्रमोशन करण्यासाठी प्लॅटफॉर्म दिलेला आहे.
ओके. ओके.
महिला ज्यांचे बिझनेस असेल, आज कमीत कमी 4,000 ते 5,000च्या वरती महिला आपल्या ग्रुपवरती स्वतःचा बिझनेस प्रमोशन करत आहेत, आर्थिकरित्या सबळ झालेले आहेत.
ओके. ओके.
तर त्यातून बऱ्याच अशा महिला आहेत की ज्यांचे लाखोच्या वरती उत्पन्न वाढलेलं आहे.
बरोबर.
वर्षाला साहजिकच 40 ते 50 लाखाच्या आसपास त्यांचं उत्पन्न सुरू आहे.
वा वा.
आणि त्या कधीही विसरत नाहीत की आज आम्हाला लेक माहेरचा कट्टामुळे आज आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत.
हां.
कधीही त्या दुसऱ्या महिलांना सुद्धा मदत करत आहेत.
वा, फार छान. मला एक विचारायचं होतं की लेक माहेरच्या कट्ट्यामध्ये जे समाविष्ट एखाद्या व्यक्तीला समाविष्ट व्हायचं असेल, सहभागी व्हायचं असेल, तो कशा प्रकारे ती व्यक्ती समाविष्ट होऊ शकते?
फेसबुकवरती तुम्ही सहज जरी सर्च केलं तरी तुम्ही तुम्हाला ग्रुप दिसेलच, तुम्ही जॉईन करू शकता ग्रुप. आणि तिथे काय म्हणजे आम्ही कॉमन याला काही फी वगैरे काही ठेवली नाही आहे, त्यामुळे महिलासुद्धा त्याच्यामध्ये येऊ शकतात. कोणीही असेल, तळागाळातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक गावातल्या महिला आमच्या ग्रुपमध्ये सहभागी आहेत. आज जरी कुठे प्रॉब्लेम आला तर तिथल्या महिला तिथे जातात आणि तिथे मदत करतात.
आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे 3 लाख महिलांचा तुमचा समूह आहे, फेसबुक ग्रुप आहे, तर 3 लाख महिलांना तुम्ही एकट्या सांभाळता की अजून दुसरं तुमचे कोण आहे सांभाळणारं?
बरोबर. विशेष म्हणजे असं आहे की माझ्यासोबत माझ्या 6 ॲडमिन्स आहेत ज्या मला नेहमी मदत करतात.
ओके.
आणि आमचं कुठे असं ऑफिस नाही आहे. आज आम्ही ज्या 6 जण 7 जणी मिळून आहोत त्या वेगवेगळ्या ठिकाणाच्या आहोत. कोणी नाशिकची आहे, कोणी पुण्याची आहे, कोणी नवी मुंबई, ठाणे, तर अशा आम्ही विविध ठिकाणाचे आहोत. पण आम्ही जी काय कामं करतो ती ऑनलाईन करतो आणि ह्याच्यातूनच आम्ही एकमेकांशी कनेक्ट, आज आम्ही एकमेकींच्या खूप म्हणजे बेस्ट फ्रेंड झालेलो आहोत. आणि याच्यातून असं झालं की अगोदर फेसबुक, की एखादी स्त्री जर मोबाईल घेऊन बसली तर फेसबुक ते टाइमपास करते, पण आज ॲडमिनसुद्धा स्वतःचे इन्कम करत आहेत आणि त्यांनाही घरी बसून नाव तर झालेलंच आहे, पण त्यांचं नाव झाल्यामुळे त्यांना एक आमच्या ग्रुपच्या थ्रूने त्यांना आम्ही इन्कमसुद्धा देतोय की जेणेकरून घरात असं नको वाटायला की अरे दिवसभर ही नुसती मोबाईल बघते, किंवा घरचे बोलतातच, साहजिकच आहे.
ओके.
आज जरी कोणी असेल आणि मोबाईल एखादी स्त्री बघत असेल तर म्हणणार की टाइमपासच करते, पण जर त्याच्यातून इन्कम मिळत असेल तर घरचे सुद्धा म्हणतात की अरे नाही काहीतरी करते, आज घरात बसून आहे. तर तो एक आम्हाला पॉझिटिव्ह वे आलेला आहे की माझे ॲडमिन पण आज खुश आहेत, व्यवस्थित आहेत आणि त्यांना त्यासुद्धा खूप मेहनत करत आहेत.
ओके. आता लेक माहेरचा कट्टा हा एक फेसबुक पेज आहे, त्या पेजवर तुम्हाला ऑनलाईन राहावं लागत असेल, मग त्यासाठी मग घरातून सपोर्ट मिळतो का सोशल मीडियाचा वापर करताना?
हो, मला तर माझ्या मिस्टरांचा खूपच सपोर्ट आहे आणि नेहमी ते मला एनकरेज करतात प्रत्येक गोष्टीत की नाही तू हे कर ते कर, महिलांसाठी जी काही पॉसिबल होतील त्या गोष्टी कर. आम्ही विविध प्रोजेक्ट आणलेले आहेत महिलांसाठी की ज्यामध्ये ॲडमिन किंवा आम्हाला सोडून इतर महिलांनाही त्याच्यामध्ये रोजगार उपलब्ध व्हावा, महिलांना घरी बसून कामं मिळावे. तर आमचे ते प्रयत्न सुरू आहेत आणि आम्ही सातत्याने प्रत्येक नवीन गोष्टी करण्याचा प्रयत्न करतो.
ओके. तर मित्रांनो, असाही एक अवलिया ह्याचं मुख्य कारण हेच आहे, हे नाव ठेवण्याचं, की एक व्यक्ती एका 3-3.5 लाख माणसांना सांभाळू शकते, स्त्रियांना सांभाळू शकते. मुळात एक किंवा दोन स्त्रिया एकत्र आल्यानंतर त्यांचं भांडण, त्यांचे विषय हे वेगवेगळे असतात. ते सुद्धा हे 3 लाख महिलांना सांभाळून ठेवण्याचं काम मॅडम आवडीने करतात. त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम येत नसतील. तर मॅडम, तुम्ही एवढ्या लोकांना एकत्र केले, महिलांना एकत्र केलं, तर आता 2-3 महिला एकत्र झाल्यानंतर त्यांचे वेगवेगळे विषय चालू असतात, पण त्या ह्याच्यामध्ये तुम्हाला काही महिलांना सांभाळावं लागली का?
बरोबर.
सर, बऱ्याचपैकी मला असे विविध अनुभव आले की ज्याच्यामध्ये आम्ही म्हणजे काही पॉझिटिव्ह निगेटिव्ह गोष्टी होतातच, पण त्यात म्हणजे पेशन्स खूप महत्त्वाचे आहेत. तर आम्ही ते आमच्यात आत्मसात केलेले आहेत की जरी कुठे निगेटिव्ह असेल किंवा काही असेल तर आपल्यामध्ये पेशन्स असेल तर काहीच घटना घडणार नाही आहेत. तर असे विविध प्रकार पण घडले. काही पोलिसांकडून पण आम्हाला खूप सारे म्हणजे हे की तुम्ही असे आमची कामं तुम्ही काय करता. तर एक प्रकरण असंच झालेलं की एक महिला होती, तिचे साधारण 3-4 वर्ष झाले तिचे मिस्टर अचानकच गायब झाले. ती गावी गेली आणि अचानक गायब झाले. तर तिने पोलीस कंप्लेंट केली, सगळी शोधाशोध केली, पण कुठेच ते सापडले नाही. शेवटी त्यांनी आमच्याकडे मदत मागितली, मला कॉन्टॅक्ट केला, कदाचित त्यांना नंबर कुठून तरी मिळाला असेल की मॅडम माझं असं असं झालेलं आहे, तर मला एक पोस्ट टाकायची. पहिल्यांदा त्यांनी पोस्ट टाकली तर मला असं वाटलं फेक असेल, कारण त्यांनी नवऱ्याचे फोटो वगैरे टाकलेले. तर आम्ही डिलीट करतो, कारण आम्ही कुठलीही पोस्ट व्हेरीफाय केल्याशिवाय घेत नाही की उद्या कुठे अनुचित प्रकार घडू नये म्हणून.
बरं.
आणि तिने मला समोरून कॉन्टॅक्ट केला, मी त्यांच्याशी बोलले, त्याच्यानंतर आम्ही त्यांची पोस्ट घेतली. तर त्या तिच्या मिस्टरांचा फोटो बघून आपल्या ग्रुपमध्ये एकीने फेक अकाउंट काढलं आणि त्यांना कॉन्टॅक्ट करून सांगितलं की तुझे मिस्टर या या ठिकाणी राहत आहेत.
हो.
अवघ्या 4-5 दिवसातच तिच्या मिस्टरांचं म्हणजे शोध लागला आणि त्या गेल्या पोलिसांकडे गेल्या आणि सांगितले माझे मिस्टर इथे इथे. तर पोलीस त्याला म्हणले की आम्ही 2 वर्ष झालं तुझ्या नवऱ्याला शोधतोय, तो तर असं कोणी तुला शोधून दिले?
हां.
तर त्यांनी आमच्या ग्रुपचं नाव सांगितलं. तर त्यांच्याकडून आम्हाला फोन आला की तुमच्याकडे लिगली काही गोष्टी आहेत का, तुम्ही असे कसे म्हणजे हे करताय. तर तो प्रॉब्लेम सॉर्ट आउट केला आम्ही. पण याच्यामुळे असं होतं की बऱ्याच महिलांना आमच्या ग्रुपतर्फे म्हणजे मदत मिळते आणि आम्ही करतो, म्हणजे आमच्याकडून जे पॉसिबल होईल ते सगळं करतो. आज ती महिला लिगली त्यांच्या केसेस चालू आहे, कारण जो तो पुरुष होता त्याने दुसरं लग्न केलेलं आहे आणि तो तिच्यासोबत राहत होता. पण ह्याच्यामुळे महिलांना एक आधार वाटला की अरे भले आज आपल्यासोबत कोणी नसेल, कायदा जरी नसेल किंवा कोणी, पण आज माहेरचा कट्टा असं आहे की आज ह्याच्यावर आम्ही भरपूर ठिकाणी म्हणजे आमचे प्रॉब्लेम शेअर करू शकतो आणि त्याच्यातून सॉर्ट करण्याचा पण प्रयत्न करतो आम्ही.
ओके. एखाद्या महिलेला समजा व्यवसाय करायचा असेल, स्टार्टअप करायचा असेल, तर त्यासाठी लेक माहेरचा कट्टा काय मदत करते?
जर एखाद्या महिलेला स्टार्टअप करायचा असेल आणि ती वेल सेटल असेल तर आमचे काही स्कीम आहेत किंवा आम्ही आमच्या मेंबरशिपद्वारे त्यांना हे करतो, मदत करतो, त्यांना कशा पद्धतीने पोस्ट टाकायची किंवा आमचा जो 3,31,000 महिलांचा प्लॅटफॉर्म आहे त्याच्यावरती त्यांना फ्री प्रमोशन सुद्धा देतो की तुम्ही तुमचे, पण आम्ही त्यांना व्हेरीफाय केल्याशिवाय काहीही करत नाही.
ओके.
आम्ही त्यांना ID card देतो, त्याच्यानंतर त्यांना तिथे तुम्ही कशा पद्धतीने करू शकतात बिझनेस ते सांगतो आणि महिला मग त्या प्लॅटफॉर्मवरून लाईव्ह सेशन घेतो. एका लाईव्हमध्ये आज बरेच म्हणजे साधारणपणे भरपूर महिला अशा आहेत की ज्या आमच्या ग्रुपवरती लाईव्ह करतात. एका लाईव्हमुळे कमीत कमी 1 महिन्याचा त्यांचा जो सेल असतो तो होतो.
वा वा.
चांगली गोष्ट आहे, एका सामान्य प्लॅटफॉर्मवरनं आपण एक नवीन उद्योग चालू करू शकतो, हे एक चांगलं उदाहरण आहे. आता समजा हा एखादा व्यवसाय करायचा असेल एखाद्या महिलेला, तिने व्यवसाय केला तुमची मदत घेऊन आणि त्यातला आर्थिक काय अफरातफर झाली तर मग त्याला लेक माहेरचा कट्टा जबाबदार असते की तुम्ही तो प्रकरण कशा प्रकारे हाताळता?
पहिली गोष्ट ॲक्च्युली तसे तर हा व्यवहार जो असतो आम्ही अगोदरच क्लिअर करतो की हा एक व्हेरीफाय तर करतो आम्ही, पण शेवटी कसं असतं कधी एखादी वस्तू खराब असेल किंवा काही असेल तर आम्ही हा प्रयत्न करतो की जर जो LMK आता सेलर जो आहे तोही आमचाच आहे आणि कस्टमर आहे तोही आमचा आहे.
बरोबर. ओके.
तर आम्ही अशा वेळी काय करतो की कस्टमर सेलरशी बोलून दोघांनाही मध्यस्थी करतो आणि ते प्रकरण सॉर्ट करण्यासाठी मदत करतो की चला एखादी वस्तू खराब असेल किंवा आर्थिकमध्ये जास्त पैसे गेले असेल तर ते एकमेकांशी, कारण शेवटी सेलरला पण आमच्यासोबत राहायचं आहे आणि कस्टमरला पण, आणि कस्टमर हा खूप महत्त्वाचा असतो.
ओके.
तर ह्या गोष्टी आम्ही पटवून देतो सेलरला पण. आणि पण मला असं नाही वाटत की आतापर्यंत आमच्याकडे जेवढे काही 4-5 हजार सेलर असेल तर त्याच्यातले एकही फ्रॉड केस अशी निघाली नाही की ज्याने फसवणूक केलेली आहे.
वा, एक चांगली गोष्ट आहे की एक 3-3.5 लाख महिलांमधून एखादा व्यवसाय चालू करत असेल तर अफरातफर होऊ शकते, पण आतापर्यंत तुमच्याकडून अशा काही गोष्टी आता
नॉमिनल म्हणजे नॉमिनल झाल्या असेल पण त्या एकदम बेसिक लेवलला असतील, ज्या आम्ही म्हणजे सॉर्ट आउट ते स्वतः पण करतात आणि जर वाटलंच आम्हाला कधी की सॉर्ट करण्याचं तर असे, पण एवढ्या मोठा असा कधी फ्रॉड झालेला नाही.
ओके.
इनफॅक्ट आम्ही असं करतो की जर एखाद्या दुसऱ्या ठिकाणाहून त्यांची फसवणूक झाली असेल तर ते आम्ही प्रयत्न करतो की त्याच्यातून सगळ्यांना अवेअरनेस व्हावा.
Okay okay. म्हणजे मॅडम, आता हा तुम्ही लेक माहेरच्या कट्ट्यावर व्यवसाय चालू केलेला आहे, त्याच्यामध्ये तुमचा असा व्यवसाय नाही पर्टिक्युलर, पण तुम्ही लोकांना अनेक संधी दिलेली आहे.
बरोबर.
हा मग त्या दृष्टिकोनातून तुम्ही नवीन तुमचा व्यवसाय सुरू करावा असं वाटलं नाही का तुम्हाला?
मला म्हणजे सातत्याने जेव्हा मी 80% म्हणजे 80% पोस्ट आमच्या हाईड नेमच्याच असतात, पण काही त्यातल्या 20% पोस्ट अशा असतात की आम्हाला घरी बसून कामं द्यावेत.
ओके.
तर आमच्या सगळ्या टीमचा असा विचार आहे की आम्ही LMKचे काही प्रोडक्ट बाजारात आणावे आणि ज्या आपल्या स्त्रिया आहेत ज्यांना कामाची गरज आहे तर त्यांच्यासाठी तो असा प्लांट उभा करावा की त्यांना घरातून कामं मिळावी.
ओके. ओके.
तर आमचा पुढचा फ्युचर प्लॅन तोच आहे की LMKचे काही ब्रँड किंवा LMK brand असा डेव्हलप करून त्या महिलांना, ज्या घरगुती सामान्य महिला आहेत त्यांच्यासाठी काम आणावे.
ओके. आता आपण दिशा महाराष्ट्राची या चॅनलवर आपण जोडल्या गेलेलो आहोत, तर समजा एखादा नवीन व्यवसाय एखाद्याला करायचा असेल लेक माहेरच्या कट्ट्याद्वारे, तर त्यांना तुम्ही कुठल्या प्रकारचं आवाहन करू शकता?
ज्यांना व्यवसाय करायचा असेल किंवा मला अगोदर एकच गोष्ट सांगावीशी वाटते की एखादी महिला असेल तर व्यवसाय म्हटलं की प्रत्येकाला असं वाटतं की अरे माझ्याकडे पैसा पाहिजे. तर माझी म्हणजे आमची अशी थिंकिंग आहे, जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर तुमच्याकडे एक रुपयाही जरी नसेल तरी तुम्ही व्यवसाय सुरू करू शकता.
ओके.
फक्त त्याच्यासाठी तुम्हाला योग्य माणसाची, योग्य दिशेची गरज आहे. जर तुमच्यापैकी कोणाला जर विदाऊट म्हणजे पैसे नाही आहेत किंवा तुम्हाला काहीतरी कमवण्याची संधी हवी, तर असे भरपूर आता सध्या सोशल मीडियामुळे एवढे मार्ग उपलब्ध झालेत की तुम्ही तुमच्या विना पैसे इन्व्हेस्ट केल्याशिवाय तुम्ही तुमचा व्यवसाय करू शकता. तर असे काही महिला असतील ज्यांना खरंच नीड आहे, त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा, आम्ही नक्कीच त्यांना मदत करू.
ओके. तुमचा मॅडम एक मी कार्यक्रम अटेंड केला होता, ठाणा इथे झालेला होता. तर असे मोठमोठे तुमचे इव्हेंट्स होतात, मग ते कशा प्रकारे तुम्ही मॅनेज करता?
आम्ही 6 जणीच असतो, त्याच आम्ही मॅनेज करतो. बऱ्याचपैकी आम्हाला ज्या महिलाच आहेत त्याच आम्हाला मदत करतात, कारण आतापर्यंत सगळ्या महिलांना एक गोष्ट खूप आवडली की आपल्या ग्रुपमध्ये ना कुठला राजकारणी किंवा कोणी असे कोणी सहभागी नाही. जे काही करतो ते आपण सगळ्या महिला, सामान्य महिला मिळूनच करतो. तर त्याच महिला आम्हाला मदत करतात आणि आम्ही त्यांच्यानुसार ना कुठे आम्ही इव्हेंट मॅनेजमेंट टीम किंवा असं काहीच करत नाही आहे. आपल्याच सगळ्या एकत्र महिला एकत्र होतो आणि मोठे मोठे कार्यक्रम ऑर्गनाईज करतो. आता सध्या आमचा मोठा कार्यक्रम पण आहे, कार रॅली ठेवलेली आहे.
ओके.
तर त्याच्यामध्ये आम्ही 500 अशा 9 ते 12 वर्षाच्या मुलींना सर्व्हायकल कॅन्सर जो आहे, पिशवीचा कॅन्सर, तर त्याच्यावरती जी लस आहे ती आम्ही फ्रीमध्ये देतोय, की ज्यामुळे कॅन्सर अवेअरनेससाठीच ही आम्ही ठेवले.
ओके. हां. ओके.
तर मी आवाहन करेल सगळ्यांना की नक्कीच त्याचा लाभ घ्यावा सगळ्यांनी. साधारणपणे ती 4 ते 5 हजाराची लस आहे, ती आम्ही प्रयत्न करतोय की आम्ही फ्रीमध्येच देणार आहोत. तर 500 अशा महिला किंवा मुली असतील तर त्यांनी याचा उपयोग करून घ्यावा.
हा कार्यक्रम केव्हा आहे?
हा कार्यक्रम आम्ही 29 जानेवारीला ठेवलेला आहे, सकाळी 7:30 ते 7:30 ते 12 वाजेपर्यंत.
ओके. काय ठिकाण आहे कार्यक्रमाचं?
कार्यक्रमाचं ठिकाण आहे नेरूळ RTO, तिथून सुरू होणार आहे.
okay.
आणि महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका, कारण आपल्यासोबत नवी मुंबई महानगरपालिका, नवी मुंबई RTO आणि अपोलो हॉस्पिटल हे सगळे संलग्न आहे.
Okay okay. आणि आता तुम्ही तुमच्या उपक्रमाबद्दल सांगितलं की तुम्ही नवीन एक उपक्रम अवेअरनेसचा चालू केलेला आहे. फक्त कसं लेक माहेरचा कट्टा फक्त काय सामाजिक कामच करण्याकरता ते व्यावसायिक पण बघितलेलं आहे. आता तुमचं भविष्यकालीन तुमचा दृष्टिकोन काय आहे? लेक माहेरचा कट्टा कशा प्रकारे तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवणार आहात?
असं आता कसं लोकांपर्यंत पोहोचवायचं म्हणायला गेलात तर आम्ही म्हणजे ज्या सामान्य महिला आहेत त्यांच्यापर्यंत ऑलरेडी पोहोचलेलो आहोत. फक्त एवढंच आहे की आम्हाला असं वाटतं की जर काही संस्था किंवा काही जर आमच्यासोबत संलग्न झाले ज्याच्यामुळे महिलांना रोजगार मिळतील तर आम्हाला खूप आनंद होईल. आणि ह्याच्यातून आमचा एकच मोटो आहे की प्रत्येक महिला ही आर्थिकरित्या सक्षम असावी आणि भावनिकरित्या तर आम्ही त्यांना सपोर्ट करतोयच, त्या त्यांचं मन मोकळे आमच्या प्लॅटफॉर्मवरती करतच आहेत.
ओके.
आता तुम्ही जे काही पोस्ट येतात त्या तुम्ही हाईड केलेल्या असतात, काही महिलांचे प्रॉब्लेम असतात ते सॉल्व्ह करण्यासाठी तुमची अशी काही वेगळी टीम आहे का? आरोग्याची वेगळी आहे, क्रीडा वेगळी आहे किंवा तो उद्योगासाठी वेगळी आहे, असं काय तुम्ही त्याचं प्लॅन केलेलं आहे वर्गीकरण?
वर्गीकरण म्हणजे माझ्या ग्रुपसोबत म्हणजे समूहासोबत समजा एखादीला आरोग्याविषयी प्रश्न असतील तर माझी टीम आहे, काही डॉक्टर्स आमच्याशी जोडलेले आहेत, काही वकील आहेत की जे आम्हाला कोणाला लिगली प्रॉब्लेम असेल तर त्याच्यामध्ये निशुल्क असे त्यांना हे देतात, सोल्युशन्स देतात.
ओके.
तर काही डॉक्टर्स आहेत ते सुद्धा फ्रीमध्येच त्यांना कन्सल्टेशन देतात. तर बरेच असे समाजसेवक सुद्धा आमच्याशी जोडलेले आहेत की जे मार्गदर्शन करतात.
ओके.
काही महिला जर आल्या आमच्याकडे तर आम्ही वैयक्तिकरित्या सुद्धा त्यांना मदत करतो.
ओके.
काही
पण लेक माहेरच्या कट्ट्यावर फक्त महिलाच का, पुरुषांना का संधी दिली ना व्यवसाय करण्यासाठी? कारण व्यवसायामध्ये जास्तीत जास्त पुरुष असतात. एक चांगली गोष्ट आहे की महिलांना तुम्ही प्लॅटफॉर्म देताय. महिला आज प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे आहेत, पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून पुढे झालेले आहेत, एक चांगली गोष्ट आहे. मग हे करत असताना फक्त महिलांचीच निवड का केली गेली?
पहिली गोष्ट मान्य आहे की पुरुष म्हणजे प्रत्येक, पण आम्हाला असं वाटलं, मला असं वाटलं की जर महिलांची सवय कशी असते की एक तर त्या लाजऱ्या असतात. आज जर व्यवसाय करायचा असेल किंवा एखाद्या आता माझ्या सोशल मीडियाच्या हेतूने आम्ही हा प्रयत्न करतोय की फक्त महिलाच असाव्यात, की जर आज माझ्या ग्रुपमध्ये जर पुरुष असतील तर महिला ओपनली त्यांचे प्रश्न मांडू शकणार नाही.
बरोबर.
कुठलेही प्रश्न असतात म्हणजे एकदम तिथे टिंगलटवाळी होणार आहे, म्हणून आम्ही प्रयत्न करतो. आणि आर्थिकरित्या जर महिला सक्षम झाली तर तिचं घरही सक्षम होतात.
बरोबर. ओके. मॅडम, चांगला उपक्रम आहे तुमचे वेगवेगळे. मला तुमचे जे काही उपक्रम होणारे आहेत त्या उपक्रमासाठी आमच्या दिशा महाराष्ट्राकडून शुभेच्छा असतीलच. लेक माहेरचा कट्टा हे तुम्ही चालू केलेलं एक अभियानच म्हणेन मी महिलांसाठी. महिलांना एक स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी एक चांगली संधी आहे. त्या संधीचं प्रत्येक महिलेने सोनं करावं. आता हा लेक माहेरचा कट्टा याच्यानंतर तुम्ही जे फेसबुक पेज आहे, तुमचं काय व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याला अनेक महिला कनेक्ट होत असतात आणि कनेक्ट होण्यासाठी तुमची काय नॉमिनल फी वगैरे किंवा फॉर्म वगैरे अशा काही गोष्टी आहेत?
जर नॉर्मली जर तुम्हाला आमच्याशी कनेक्ट व्हायचं असेल तर 1 रुपयाही फी नाही आहे. पण जर तुम्हाला बिझनेस प्रमोशन करायचं, कारण आमच्याकडे पण बॅकला एक टेक्निकल टीम असते, त्यांना आम्हाला पेमेंट द्यावे लागतं, त्याच्यासाठी बिझनेस प्रमोशनसाठी आम्ही नॉमिनल फी ठेवलेली आहे.
ओके. मग तुम्हाला कनेक्ट करायचं असेल, तुम्हाला एखाद्या व्यक्तीजवळ किंवा व्यक्तीला तुमच्याजवळ कनेक्ट व्हायचं असेल तर डायरेक्ट ते फेसबुक पेजवर तुम्हाला कनेक्ट होऊ शकतात.
हां, फेसबुक ग्रुपवरून कनेक्ट होऊ शकतात किंवा माझं स्वतःचं वैयक्तिक अकाउंट आहे त्याच्यावरून जरी कनेक्ट झाले तर मी नेहमीच अवेलेबल असते.
ओके. आणि समजा एखाद्या महिलेला काय प्रॉब्लेम असेल, जसं तुम्ही मागाशी एखादं उदाहरण दिलं, तर असं एक उद्योग क्षेत्रामध्ये एखादं कुठलं उदाहरण सांगू शकाल का? त्या महिलेने शून्यातून पुढे येऊन चांगली प्रगती केली आणि आज LMKच्या द्वारे ते चांगल्या व्यवसायामध्ये आज उभे आहे.
सर असे भरपूर म्हणजे आहेत, पण त्याच्यातलंच मी एक रिच क्रिएशन म्हणून आहे.
ओके.
तर त्या इथे बोरिवलीला राहतात.
हां.
त्यांचा आज म्हणजे सेटअप एवढा मोठा झालाय, कमीत कमी 10,000 रिसेलर त्यांच्याशी जोडलेले आहेत आणि त्याच्यातले 90% ह्या ज्या रिसेलर आहेत त्या LMKच्या आहेत.
वा.
तर त्या म्हणजे खूप प्राऊड फील करतात आणि नेहमी त्यांच्या म्हणजे त्या आमचं नाव घेतात.
ओके ओके.
तर तशाच मीराताई म्हणून आहेत, परत हर्षदा म्हणून आहेत, अशा बऱ्याच जणी आहेत, कदाचित माझ्या पण लक्षात नसतील, पण जेव्हा मी त्यांना कधी भेटते तेव्हा जेव्हा त्या बोलतात, त्याच्यावरून भरभरून बोलतात, तेव्हा मला लक्षात येते अरे आपल्यामुळे खूप जणांची म्हणजे एक जीवन जे आहे ते चेंज झालेलं आहे.
बरं, चेंज झालेलं आहे. ओके, LMK मध्ये जॉईन होण्याचा एक मुख्य फायदा हा असेल महिलांसाठी की तुम्हाला तुमचं प्रोडक्ट सेल करण्यासाठी 1 to 1 किंवा डोअर टू डोअर जाण्याची गरज नाही. तुम्हाला गिराईक सुद्धा LMK मध्येच तुम्हाला मिळतील. जे सभासद आपले LMKचे आहेत तेच तुमचे गिराईक सुद्धा बनवू शकतात.
बरोबर.
त्याच्यानंतर समजा तुम्हाला व्यवसायामध्ये यायचं असेल तर तुमच्याकडे फक्त एक इच्छा पाहिजे. तर इच्छा असेल, पैसा नसेल तरी पण व्यवसाय कसा करायचा आहे किंवा व्यवसाय कोणत्या प्रकारचा आहे तो तुम्हाला जर करायची संधी LMKच्या द्वारे आपण नक्कीच देऊ शकतो, बरोबर.
बरोबर.
त्याच्यानंतर समजा LMK मध्ये तुमचे भविष्यकालीन तुमचे काही वेगवेगळे उपक्रम तुमचे ठरलेले आहेत का, जेणेकरून तुम्ही LMK अजून वेगवेगळ्या प्रकारे लोकांपर्यंत येऊ शकता?
तसे म्हणजे आमचे तर सध्या प्रयत्न सुरूच आहेत की आम्ही प्रत्येकापर्यंत पोहोचावे आणि ज्या काही सरकारी स्कीम असतील, योजना असतील महिलांसाठी, तर आम्हाला जर गव्हर्नमेंटने जर त्या स्कीम किंवा काही गोष्टीत आम्हाला जर घेतलं तर आम्ही नक्कीच महिलांसाठी प्रत्येक गावात, प्रत्येक शहरात आम्ही पोहोचू आणि महिलांसाठी कामं करू, महिलांना रोजगार उपलब्ध करून देऊ. तर जर अशा पद्धतीने जर आमच्याशी सगळे कनेक्ट झाले तर आम्हालाही आनंद होईल.
ओके, लेक मायेचा कट्टामध्ये फक्त महाराष्ट्र आहे की महाराष्ट्राच्या बाहेरचे सुद्धा काही लेडीज तुम्हाला कनेक्ट झालेले आहेत?
महाराष्ट्रातल्या तर लेडीज आहेतच, प्लस महाराष्ट्राच्या बाहेर म्हणजे आपल्यासोबत हैदराबाद, दिल्ली सगळ्या शहरातून महिला आहेत आणि बाहेर ज्या आहेत म्हणजे आपल्या भारताच्या बाहेरच्या, तर त्यासुद्धा आमच्यासोबत कनेक्ट आहेत. त्यातल्या बऱ्याच 4-5 जणी तर माझ्या एकदम क्लोज फ्रेंड झालेल्या आहेत LMKमुळे, कारण त्या जेव्हा बाहेर देशात राहतात तर त्यांना खूप परकेपणा वाटतो, पण LMKमुळे त्या आज त्यांना असं वाटतच नाहीये की त्या कुठेतरी बाहेर आहेत, कारण की LMK वरती जे नेहमी आपले सण समारंभ सेलिब्रेट होतात किंवा महिला एकमेकींचे दुःख सांगतात किंवा तिला जरी काही प्रॉब्लेम असेल तर ते आपण पटकन शेअर करतात.
ओके.
तर त्या सगळ्याच महिला एक आम्ही जॉईंटली झालेलो आहोत. तर भारताच्या बाहेर सुद्धा आपला LMK group गेलेला आहे.
अरे वा, शुभेच्छा मॅडम तुमच्या सगळ्या उपक्रमासाठी. छान वाटलं तुमच्याशी बोलून.
आणखीन एक सांगायचं होतं की फेसबुकने एक म्हणजे फेसबुक आणि कोनोसाईट म्हणून एक हे आहे, एक मोठी कंपनी आहे, ब्रँड कंपनी आहे, तर त्याच्यामध्ये त्यांनी आपल्याला सगळ्यात इंडियामधला सगळ्यात मोठा ग्रुप म्हणून एक आपल्याला हे केलेलं आहे की इंडियामधला सगळ्यात मोस्ट फेवरेट महिलांचा ग्रुप आहे.
ओके. अरे वा वा
तसंच फेसबुकने सुद्धा आपल्याला ॲप्रिशिएट केलेलं आहे.
वा, अभिनंदन मॅडम तुमच्या या सगळ्या वाटचालीसाठी, यशासाठी. तर मित्रांनो, या होत्या सारिका प्रमोद ढाणे, या लेक माहेरचा कट्टा एका फेसबुक ग्रुपच्या माध्यमातून कनेक्ट होऊन आज महाराष्ट्र तसं महाराष्ट्राच्या बाहेरील अनेक महिलांना उद्योग क्षेत्रामध्ये किंवा त्यांच्या पर्सनल काही प्रॉब्लेम्स असतील त्याच्यामध्ये कनेक्ट केलेला आहे. अनेकांनी उद्योग स्टार्ट केलेला आहे. आज चांगल्या प्रकारे त्यांची प्रगती झालेली आहे आणि आज LMKचं नाव ते आदराने घेतात, आनंदाने घेतात. तर मित्रांनो, नक्कीच असाही एक अवलिया या उपक्रमामध्ये आपण सगळेजण सहभागी झालात, ऐकलात आणि अशा प्रकारच्या अनेक अवलियांना भेटायचं असेल तर आजच आपल्या दिशा महाराष्ट्राची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अशा अवलियांना आपण नक्कीच ऐकूया. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.
धन्यवाद.